चांगलं वागावं म्हणून लिकीचे कान भरीत असते. चांगलं सांगते लिकीला, ते सुनन ऐकावं लागतं. आणि लक्ष्मण केव्हाच गेला, त्याचे पंचकर्मेंद्रिय वसूल झाले, ज्ञानेंद्रिय वसूल झाले. पंचकरणाच्या निमित्तानं ऐकणाऱ्या सर्व पब्लिकला आपल्या पाठीमागे राम मालक आहे असं कळावं याच्यासाठी.
यम संकरे अधोगती, क्षीण केली शरीर शक्ती.
नंबर 2.
त्याची लावण्या ख्याती अक्षय चिती समित करी.
दुसऱ्या नंबरचं कर्मेंद्रिय म्हणजे बुद्धींद्रिय. मल विसर्जन करायचं काम आहे. महाराज म्हणाले, त्या यमदेवाला काम नव्हतं का? यमाला सांगून ठेवतात भगवान, मल विसर्जन कर्म आपल्या हातात आहे. लक्ष्मण त्यामध्ये कमी होता का? कोण सांगाल? आता तुम्ही सगळे रोज रामायण ऐकत असाल ना? माऊल्या सगळे ऐकतात ना रोज रामायण? का आजच? अरे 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 अरे, आजच म्हणल्यावर तर बूट धरून कड लागली, घाट बी गेला आणि गणतरी बी गेली. <laughs> या बुद्धींद्रियाची सोय करून घेण्यासाठी यमदेवाकडे बोट करतात भगवान राम. शिक्षा लावीन, वसूल करीन.
ब्रह्मयानी केला निरोध, खुंटला रती.
नंबर 3.
त्याचा छेदोनिया बाध, अखंडानंद बरी.
अरे, रामायण सांगायला ज्ञान लागतं आणि ज्ञान माझ्या माहितीनं कमी असलं तरी चालतं. रामायणाची सेवा करायला रामायणातलं ज्ञान कमी असलं तरी चालतं, पण रामायणातली वागणूक अंगात लागते. कळलं का? हा, इथून तिथून वाटोळ वागणूक बिघडली की होत असतं, बरं का? हे लिंगेंद्रियाचं वर्णन चालू आहे. मंडळी, मस्ती प्रत्येक माणसाला आहे, पण कशी वापरावी याला दिमाग लागतो. मस्ती. लक्ष्मणानं काम जिंकला. काम जिंकणारे माणसं रामायणातले अधिकारी बनत असतात, अधिकारी. ध्यान की सुनो भैया, महाराज म्हणाले, लक्ष्मणाच्या लिंगेंद्रियातला आनंद ब्रह्म्याकडून भरून घेईन.
केली उपेंद्र छरपी, खुंटली गमनागमन शक्ती.
हो, हो.
त्याची लावण्या ख्याती, उर्मिलापती उठवी.
उपेंद्र एक देवता आहे, मायाची देवता. लक्ष्मणाचं निमित्त करून रामचंद्र म्हणले का नाही माहिती?